शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी महेश जाधव प्लांट केअर आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कापूस या पिकाला जास्तीत जास्त फुटवा निघण्यासाठी, जास्तीत जास्त पात्यांची संख्या लागण्यासाठी नेमकं कोणती फवारणी करायला पाहिजे, कोणत्या अन्न घटकांची जास्तीत जास्त गरज असते, तर त्याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर मित्रांनो सुरू करूया. सर्वप्रथम ज्यावेळेस आपण पात्यांची संख्या किंवा फुटवा या गोष्टींचा विचार करतो तर त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम जी गरज पडते ती फॉस्फरस या अन्न घटकाची किंवा अन्नद्रव्याची. फॉस्फरसमुळे काय होतं, जास्तीत जास्त फळफांद्या या पद्धतीच्या फळफांद्या आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये दिसून येतात. या पद्धतीच्या, हे बघा, ह्या फळफांद्या असतात. अशा पद्धतीच्या फळफांद्या जर आपल्याला जास्तीत जास्त पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फॉस्फरस या अन्नद्रव्याची खूप जास्त गरज असते. आणि त्यासोबतच जर आपल्याला पात्यांची संख्या जर मोजायची असेल किंवा जास्तीत जास्त पात्यांची संख्या लागावी असं जर वाटत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा झिंक, बोरॉन या अन्नद्रव्यांची गरज जास्तीत जास्त भासत असते. मग झिंक, बोरॉन आणि फॉस्फरस यासारख्या अन्नद्रव्यांची फुटवा होण्यासाठी किती महत्त्वाचा रोल आहे ते आपल्या लक्षात आलेलं असेल. कारण जेवढं जास्त तुमच्या जमिनीमध्ये फॉस्फरसची अवेलेबिलिटी जास्त, तेवढं जास्त फळफांद्यांची संख्या जास्त राहील आणि परिणामी पात्यांची संख्या सुद्धा जास्त राहील. त्याच्यासाठी झिंक, बोरॉन हे सुद्धा आपल्याला आवश्यक आहे. मग नेमकं अशी कोणती फवारणी घ्यायला पाहिजे ज्याच्यामध्ये हे सर्व अन्नद्रव्य येतील आणि कापसाची वाढही जास्त होईल आणि फळफांद्यांची संख्याही वाढेल, तर त्याच गोष्टींचा चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. साधारणतः आता जवळपास 2 महिन्याचा कापूस सगळ्या शेतकऱ्यांचा झालेला असेल. या पद्धतीची कापसाची हाईट बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांची झालेली असेल. मग अशा वेळेस नेमकं कोणकोणती फवारणी आपल्याला जास्तीत जास्त फुटवा याच कालावधीत लागत असतो आणि पात्यांची संख्या सुद्धा याच कालावधीमध्ये वाढत असते, तर नेमकी कोणती फवारणी आपण करायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपण ज्यावेळेस विचार करतो फॉस्फरस या अन्नद्रव्याचा, तर आपण फवारणीमध्ये 12-61-00, तर 12-61-00 मध्ये जवळपास 61% फॉस्फरस आलेला आहे. आणि 61% फॉस्फरसमुळे काय होतं की आपल्याला जो फुटवा पाहिजे असतो तो बऱ्यापैकी निघतो. त्याच्यामुळे विद्राव्य खत फवारणीमध्ये घेताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की 12-61-00 हे आपल्याला 5 ग्रॅम प्रति लिटर, मग 15 लिटरचा पंप असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 75 ग्रॅम प्रतिपंप 15 लिटरच्या पंपासाठी 75 ग्रॅम हे खूप झालं. 5 ग्रॅमच्या वर घेऊ नका, कारण ते हायली कॉन्सन्ट्रेटेड होतं आणि हायली कॉन्सन्ट्रेटेड द्रावण ज्यावेळेस आपण कापूस पिकांवर फवारतो तर तिथं ते पानं करपल्यासारखे दिसतात, जळतात. त्यामुळे 75 ग्रॅम एवढंच प्रतिपंप आपल्याला हे विद्राव्य खत वापरायचं आहे, 5 ग्रॅम प्रति लिटर. त्याच्यानंतर बायोविटा एक्स. बायोविटा एक्स मध्ये काय काय कंटेंट आहे? बायोविटा एक्स मध्ये तुम्हाला झिंक मिळेल, फेरस, बोरॉन हे सर्व घटक याच्यामध्ये मिळेल, जे की आपल्याला जास्तीत जास्त पाते आणि जास्तीत जास्त फळफांद्या लागण्यासाठी कारणीभूत आहेत. ते सर्व मायक्रोन्यूट्रिएंट्स याच्यामध्ये मिळेल. सोबतच अमिनो ॲसिड सुद्धा मिळतं, सोबतच प्रोटीन सुद्धा मिळतं. त्याच्यामुळे बायोविटा एक्स हे टॉनिक आपल्याला फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि पात्यांची संख्या वाढवण्यासाठी आणि फळफांद्यांची संख्या वाढण्यासाठी हे घेणं आवश्यक आहे. याच कालावधीमध्ये घेणं आवश्यक आहे, कारण याच कालावधीमध्ये फुटवा आणि पात्यांची संख्या ही वाढू शकते, नंतर वाढत नाही. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे बायोविटा एक्स जर हे मिळत नसेल तर तुम्ही टाटाचं बहार वापरू शकता. टाटा बहारमध्ये सुद्धा अमिनो ॲसिड आहे, त्याच्यानंतर हायड्रोलाइज प्रोटीन्स आहे, हे सुद्धा फळफांद्या आणि पात्यांची संख्या वाढवण्यासाठी महत्त्वाचं रोल प्ले करत असतं. सोबतच याच्या दरम्यान आता सध्याच्या काळामध्ये थ्रिप्सचा, माव्याचा यांचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मग आता या कंडिशनमध्ये आपल्याला एकाच फवारणीमध्ये जर हे सर्व थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा जर कंट्रोल करायचा असेल तर आपल्याला अंपायर, क्रिस्टलचं अंपायर वापरायचं आहे. मग अंपायरमध्ये काय कंटेंट आहे? इमिडाक्लोप्रिड 40% आणि फिप्रोनिल 40%. होय, हे कंटेंट पोलीसमध्ये सुद्धा आहे, पण पोलीस क्रिस्टलच्या तुलनेमध्ये महाग आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर कॉस्टिंगचा विचार केला तर अंपायर आपल्याला क्रिस्टलचं जे अंपायर आहे हे आपल्याला परवडतं आणि कमी बजेटमध्ये हे दोन्ही कंटेंट आपल्याला येते. त्याच्यामुळे फिप्रोनिल आणि इमिडा 40-40% अंपायरमध्ये घटक असतं आणि हे सर्व थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा नायनाट करतं. 100% कंट्रोल तुम्हाला अंपायरमुळे मिळतो आणि स्वस्तामध्ये ही फवारणी होते. तर अशा पद्धतीनं जास्तीत जास्त पात्यांची संख्या, फुटव्यांची संख्या वाढावी याच्यासाठी कोणती फवारणी करायची हे आज आपण बघितलं. आणि शेवटी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुमच्या शेतकरी वर्गापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.